मित्रांनो, या ठिकाणी आपण एक पीवाय क्यू बघणार आहोत आणि तो पीवाय क्यू या संदर्भामध्ये आहे की भारतामध्ये विधान परिषदा एकूण सहा राज्यामध्ये आहेत, तर ते सहा राज्य आपल्या लक्षात राहिले पाहिजे. त्यासाठी एक अशी भन्नाट ट्रिक आहे आणि अशाच ट्रिकच्या माध्यमातून आम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती काम करत आहोत. त्यासाठी सर्वांनी शौर्य करिअर अकॅडमी या नावाचं जे ॲप आहे ते ॲप सर्वांनी डाउनलोड करा आणि आमची जी बॅच आहे ती बॅच सर्वांनी परचेस करा. चला अगोदर आपण प्रश्न बघून घेऊ. ट्रिक आहे, अक्काच्या मते युपी बिहार जवळ आहे. इथे मित्रांनो आ हा जो शब्द आहे या आ शब्दावरून आंध्र प्रदेश राज्य लक्षात ठेवायचं आहे. का शब्दावरून कर्नाटक राज्य लक्षात ठेवायचं आहे, कर्नाटक. म वरून महाराष्ट्र राज्य लक्षात ठेवणार आहात आणि ते वरून तेलंगणा राज्य लक्षात ठेवणार आहात. अशा पद्धतीने आंध्र प्रदेश हे पहिलं, कर्नाटक दुसरं, महाराष्ट्र तिसरं आणि तेलंगणा चौथं आणि युपी हे पाचवं राज्य असेल आणि बिहार हे सहावं राज्य असेल. अशा पद्धतीने भारतामध्ये सहा राज्यात विधान परिषदा आहेत. धन्यवाद.